Ganeshotsav आता तोंडावर आलेला आहे, सर्वत्र तयारीला सुरुवात झालेली आहे. मात्र अशामध्ये अनेक मंडळांमध्ये आपल्याला बदल पाहायला मिळत आहे. आता यातील एक मंडळ म्हणजे लालबागमधील एक प्रसिद्ध मंडळ, ते म्हणजे chinchpoklicha chintamani चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ. आपण पाहायला गेलं तर या मंडळाची खासियत म्हणजे यंदाचा बाप्पा म्हणजे या गणेशोत्सव मंडळाचा बाप्पा हा आगमनाधीश म्हणून ओळखला जातो. कारण संपूर्ण लालबागमध्ये मुळात गणेश नगरीमध्ये आगमन ज्या गणपती बाप्पाचं पाहण्यासाठी मुंबईकर राज्यभरातून जे गर्दी करतात तोच गणपती म्हणजे chinchpoklicha chintamani. आणि आता त्याच मंडळानं एक बदल केलेला आहे. त्या बदल काय आहे, काळानुसार खरं तर बदल हा त्यांनी स्वीकारलेला आहे, हे त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. काय सांगाल एकंदरीत मंडळाचे हे सगळे आपण पाहतोय हे कार्यकर्ते आहेत, कारण ज्या प्रकारे आपण पाहतोय मंडळामध्ये ज्या प्रकारे बदल आहे तो आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल एकंदरीत हा ज्या प्रकारे आता बदल आहे त्या बदलाबाबत तुम्ही काय सांगाल?
प्रथमतः चिंतामणी दरबारात आपलं महानगरचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. 1920 साली स्थापन झालं हे आमचं मंडळ. लोकमान्यांची प्रेरणा घेऊन 1920 साली स्थापन झालेलं मंडळ यंदा 105 106व्या वर्षात आम्ही पदार्पण करीत आहोत. पदार्पण करणार आमचं चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ यंदा मूर्तिकारांच्या बाबतीत जुन्या मंडळाच्या जुने मूर्तिकार जे आहेत त्या स्वर्गीय श्याम सारंग, दीनानाथ वेलिंग, विजय खातू, कांबळी साहेब अशी जी काही नामवंत मंडळी होती त्या कारणे त्यावेळी मुद्द्या घडवली, मूर्ती चांगल्या पद्धतीत त्यांनी घडवल्या आणि चिंतामणीचं पारंपरिक रूप त्यांनी त्यावेळेला सादर केलं. स्वर्गीय खातूंनंतर खातूंचे शिष्य Siddhesh Dighole त्यांच्या हाताखाली, त्यांचे पट्टशिष्य त्यांच्या हाताखाली शिकलेले Siddhesh Dighole यांच्याकडे मग कालानुरूप आमच्या मंडळाची आणि अशी एक भावना झाली की आता काळानुसार बदल आपल्याला हवा आहे, म्हणून आम्ही Siddhesh Dighole यांची यंदा मूर्तिकार म्हणून नेमणूक केले. त्यांच्याकडून चांगल्यात चांगल्या जसं खातूसाहेबांकडून मूर्ती घडत होती त्या पद्धतीतच अगदी मूर्ती घडावी अशी आम्ही मंडळाच्या वतीने आणि चिंतामणी भक्ताच्या वतीने आम्हाला अशी प्रार्थना करतो की त्या पद्धतीचं चिंतामणी अगदी चिंतामणीचं देखणं रूप Siddhesh Dighole यांच्या हातून घडावं ही चिंतामणीची प्रार्थना. आतापर्यंत मंडळाचा इतिहास बघायला गेलं एकंदरीत टोटल तर सुरुवातीला आमची मूर्ती स्वर्गीय श्याम सारंग यांनी घडवली, त्यानंतर मास्टर दीनानाथ वेलिंग यांनी घडवली, त्यानंतर आता लेटेस्ट त्याच्यानंतर विजय खातू, स्वर्गीय विजय खातू यांनी घडवली. चिंतामणीचं आगळं वेगळं स्वरूप प्रत्येक मूर्तिकाराने ते अगदी प्रत्यक्षात बाप्पाच्या रूपात आतापर्यंत त्यांनी अवतरलं आहे. स्वर्गीय विजय खातू यांनी सलग 40 वर्ष त्यांनी मंडळाला सेवा दिली आहे. स्वर्गीय विजय खातूंच्या नंतर आता स्वर्गीय विजय खातूंच्या मार्गदर्शनाखाली दिदोळे यांनी त्यांची शिष्य म्हणून त्यांनी सेवा केलेली आहे. तर एक कालानुरूप बदल म्हणजे आम्ही यंदा दिदोळे यांना या ठिकाणी आम्ही मूर्तिकार घडविण्याची त्यांना आम्ही संधी दिलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याकडून चांगल्यात चांगली मूर्ती घडो अशी आम्ही चिंतामणी भक्तांना, चिंतामणी भक्तांपुढे त्यांची आम्ही एक आपल्या प्रार्थना करतो की त्यांच्यामार्फत चांगली एक मूर्ती घडावी अशी आम्ही या ठिकाणी प्रार्थना करतो.
निश्चितच ज्या प्रकारे पाहिलं गेलं तर त्यांनी म्हटलेलं आहे की कशा प्रकारे chinchpoklicha chintamani गेल्या अनेक वर्षांपासून, मुळात 1920 या मंडळाची स्थापना आहे आणि आता 106व्या वर्षामध्ये हे मंडळ पदार्पण करत आहे. त्यामुळे कशा प्रकारे बदल झाला हे सुद्धा त्यांनी सांगितलं. मात्र ज्या प्रकारे आपण उल्लेख सुरुवातीला केला तो म्हणजे आगमनाचा, तो आगमन म्हणजे परळ वर्कशॉप ते त्यांचं चिंतामणीचं गणेशोत्सव मंडळ. आता त्या आगमनासंदर्भात सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. खरं तर आगमन पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होते, अफाट गर्दी असते. यंदाचं आगमन कशा स्वरूपातलं असणार आहे?
यंदाचं आगमन आता प्रतिवर्षी ज्याप्रमाणे जल्लोष असतो चिंतामणी आगमनाचा, संपूर्ण महाराष्ट्रभर जो चिंतामणी आगमनाची लोक आतुरतेने वाट बघतात, चिंतामणी भक्त, त्याच चालीवर यंदाही मंडळाचं आगमनाचं एकंदरीत स्वरूप असणार आहे. त्याचबरोबर सुरक्षा यंत्रणा, पोलीस खातं म्हणा, फायर ब्रिगेड म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी त्याकरता सज्ज झालेल्या आहेत. त्याप्रमाणे त्यांच्याशी आमचे पत्रव्यवहार वगैरे सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि त्याचप्रमाणे एकंदरीत गिरण गावात चिंतामणीच्या आगमनाची आतुरतेने लोक वाट बघतायत की बाबा चिंतामणीचं आपलं कधी एखादा प्रथम दर्शन होतं आहे असं लोकांना जाणवतं आहे. आणि त्याप्रमाणे आमचे सर्व कार्यकर्ते, आमचे आजी माजी अध्यक्ष हे सगळे त्यामध्ये सातत्याने काम करीत असतात आणि वेळोवेळी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सगळी कारवाई आतापर्यंत 106 वर्षापर्यंत आम्ही चालवली आहे. त्याचप्रमाणे आगमनाचं स्वरूप एकंदरीत पाहता एकंदरीत तोच जल्लोष असणार आहे आणि त्याच जल्लोषात आम्ही चिंतामणीचं आगमन वेळेवर सुरू करून आणि वेळेवर आमच्या मंडपात येईल याचे आम्ही प्रयत्न दखल घेऊ.
निश्चितच आपण पाहतो एकंदरीत 1920 साली जे मंडळ स्थापन झालं ते जवळपास आपण पाहायला गेलं तर 106 वर्ष आता या मंडळानं त्या 106व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. मात्र गेली अनेक वर्षांपासून या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मुंबईकर मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. मात्र ज्या प्रकारे त्यांनी काळानुसार ठरवलेला किंवा काळानुसार बदल जो त्यांनी स्वीकारलेला आहे त्यानुसार पाहायला गेलं तर जे मूर्तिकार आहेत Siddhesh Dighole त्यांच्यासाठी मात्र हे गणेश मूर्ती घडवणं हे आव्हानात्मक असणार आहे. त्यांचं या सगळ्यावरती म्हणणं काय हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
बघा, आव्हान म्हणजे असं आहे की मी गेली अनेक वर्ष त्याच त्याच मूर्तीवर काम देखील केलेलं आहे. परत त्याच्यानंतर मग ह्या कामाची जी एक पद्धत आहे ती आम्ही बऱ्यापैकी जाणून आहोत. आम्ही त्याच्यामध्ये कायमच प्रयत्नशील राहिलेलो आहोत. आणि आव्हान म्हणजे असं की बाबा एक चॅलेंजिंग आम्ही काम असतं. एक मोठं मंडळ म्हटल्यानंतर त्याच्यासोबतच आमच्यावर मोठी जबाबदारी देखील येते. तर त्याच्याकडे पूर्ण प्रत्येक बाजूने पाहता, प्रत्येक गोष्टीच्या अनुषंगाने पाहता त्यामध्ये किती प्रकारे आम्ही नाविन्य आणू शकतो की बाबा आम्ही नवीन काय लोकांसमोर दर्शवू शकतो ह्याचा आमचा कायम प्रयत्न असतो. मग ते कुठलंही मोठं मंडळ असे ना. आणि चिंतामणीचं घ्याल तर मग तो एकदम आमच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, तर त्याच पद्धतीने त्याच्यावरती काम यंदाला आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
खरं तर chinchpoklicha chintamani आणि मूर्तिकार यातलं नातं काय?
आता ह्यातलं नातं तसं बघायला गेलात तर मग ते शब्दात मांडण्यासारखं नाही ऍक्च्युअली. तर ते ऍक्च्युअली तुम्ही बघू शकता जेव्हा मूर्ती घडेल तेव्हाच. आता मी मूर्ती बनण्याच्या अगोदरच तुम्हाला एवढं सगळं सांगणं म्हणजे त्या बाबतीत मी जास्त काय शब्दात सांगू शकत नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.